Canal side पट्टीवरून रस्ता असतो का किंवा मागता येतो का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. शेतकऱ्यांच्या शेतीला पाण्याची सोय व्हावी म्हणून अनेक शेतजमिनीमधून कॅनॉल गेलेला आहे. त्या कॅनॉलची देखभाल दुरुस्तीसाठी कॅनलच्या बाजूला शासनाच्या मालकीची जागा असते, त्याला कॅनॉलची साईड पट्टी असे म्हटले जाते. ती शासनाने कॅनॉलच्या बाजूला शिल्लक ठेवलेली जागा म्हणजेच कॅनॉलची साईड पट्टी ही पूर्णपणे शासनाच्या मालकीची असते. त्यावरून लोक जा ये करीत असतात, परंतु हे सर्व आपसात चालू असते. त्या कॅनलच्या साईड पट्टीच्या शेजारी एका शेतकऱ्याची जमीन आहे व त्याला लगत पाठीमागच्या बाजूला दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन आहे. जर कॅनलच्या शेजाऱ्याच्या शेतकऱ्यांनी पाठीमागे असलेल्या शेतकऱ्यास त्याच्या जमिनीमधून पुढे कॅनलच्या साईड पट्टीला जाण्याच्या अडवल्यानंतर बऱ्याच वेळा माझ्या स्वतःच्या जमिनीला लगत शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता मिळावा व तो रस्ता पुढे कॅनलवर असलेल्या रस्त्याला मिळतो, त्या रस्त्याला जाण्यासाठी रस्ता मिळावा अशी नवीन रस्त्या मागणीची माननीय तहसीलदार यांच्याकडे के केस केली जाते. परंतु कॅनलच्या साईड पट्टीवरून कधीही रस्ता नसतो. रस्त्याची मागणी ही नेहमी मुख्य वाहतुकीच्या रस्त्याला जाण्या येण्यासाठीच्या ज्या मार्गाने आहे व ज्या दिशेला आहे त्याच दिशेला असावी. कॅनलच्या साईड पट्टीवरून जाण्याची रस्त्याची मागणी करता येत नाही. तसेच कॅनलच्या साईड पट्टीवरून कायदेशीररित्या रस्ताच नसल्यामुळे अशा स्वरूपाची रस्त्याची मागणी मान्य केली जात नाही. त्यामुळे जेव्हा नवीन रस्ता मागणीची केस दाखल करणार असाल तेव्हा ज्या शेतकऱ्याच्या जमिनीमधून रस्ता हवा आहे त्या शेतकऱ्याचा गट नंबर व तो रस्ता पुढे कोणत्या रस्त्यात जाण्यास पाहिजे असा उल्लेख अर्जामध्ये करून अर्ज दाखल करा. कॅनलच्या साईड पट्टीच्या रस्त्याला जाण्या येण्यासाठीचा रस्ता मिळावा अशी मागणी केली तर ती रद्द होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.